करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात आमदार सतेज पाटील यांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न गोकुळ निवडणुकीच्या निमित्तानं सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांनी मी एकटा आहे, तुम्ही सोबत आहात ना, अशी भावनिक साद घातलेली आहे. जनता माझ्या सोबत आहे, त्यामुळं आगामी निवडणुकीत आपण जनता सोबत असल्यामुळं कोणालाही सोबत घेऊ आणि ही निवडणूक लढवू असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. कारण भविष्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका आहेत, सगळे मिळून आपण ही लढवू अशी साथ त्यांनी घातलेला आहे. राजकारणात संघर्ष करावा लागतो. जिल्ह्याच्या राजकारणात मी गेली 20-25 वर्षे आहे. कोणत्या तरी पंचवार्षिकला सगळे माझ्या समवेत असतात, एखाद्या पंचवार्षिकला मी एकटा असतो. आता एकटा आहे, तुम्ही सारे सोबत आहात ना, अशी साधच त्यांनी घातलेलं आहे. त्यामुळं आगामी राजकारणाची एकूणच सुतोवाच त्यांनी केलेलं आहे. नेमकं या आगामी राजकारणासंदर्भात सतेज पाटील काय म्हणाले ऐका.
जोपर्यंत आमच्या बरोबर आहेत त्यामुळं कुठलाही ऑपरेशन असू दे, काही असू दे, त्याला अडचण या ठिकाणी येणार नाही. हे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा आलेले आहेत, परंतु सामान्य माणसं ही आमच्या हेतूबद्दल या ठिकाणी कन्फर्म आहे. त्यामुळे मला कोण गेलं कोण आलं याच्यामुळं फरक पडणार नाही. जनता आमच्याबरोबर हे पुन्हा सिद्ध होईल.
मध्ये तुम्ही एक भावनिक साथ घातली, तुम्ही जिल्ह्यात एकटा पडलोय, तुम्ही माझ्यासोबत आहात.
नाही, लोक शेवटी आता काल चंदगडचा दौरा केला, चंदगडमध्ये जवळजवळ 500-600 लोक त्या ठिकाणी आले. मग आज जो काय प्रतिसाद लोकांचा आज गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी मिळतो, याचा अर्थ सामान्य माणसाला हे आवडलेलं नाही. जे काही राजकीय घडलेलं आहे ते लोकांना आवडलेलं नाही आणि मग लोक आता आमच्याकडं किंवा माझ्याकडं असेल, महाविकास आघाडी म्हणून असेल की बाबा सामान्यांच्या प्रश्नाला चालना देणारं म्हणून आमच्याकडे बघतात आणि ते आम्ही करण्याचं काम करतो. मी मागच्या वेळी देखील याचं उत्तर दिलेलं आहे की राष्ट्रवादीची आघाडी किंवा एकत्रित येणं होईल असं मला काय वाटत नाही. माझं वैयक्तिक मत आहे, माझी काही चर्चा त्या ठिकाणी कुणाशी झालेली नाही. परंतु आज आदरणीय पवारसाहेब इंडिया आघाडीचे एक घटक नेते आहेत. स्वतःचं देशातलं आणि राज्यातलं पवारसाहेबांचं एक वेगळं अस्तित्व आहे. त्यामुळे या विलिनीकरणाच्या चर्चा होत राहतील, परंतु प्रत्यक्ष काय होईल असं मला वाटत नाही, कारण की आदरणीय पवारसाहेबांचं नेतृत्व हे एक वेगळं नेतृत्व आहे आणि म्हणून मला नाही वाटत की या सगळ्या गोष्टी घडतील असं मला तरी वैयक्तिक वाटत.
आगामी
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या मुशीमध्ये आदरणीय उद्धव साहेब असतील, राजसाहेब, हे दोघेही या ठिकाणी तयार झाले. शेवटी या राज्यामध्ये कुठल्याही कौटुंबिक घरामध्ये या ठिकाणी दोन होणं हे संयुक्तिक नाही. एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. शेवटी या राज्याच्या हितासाठी जर ठाकरे बंधू या ठिकाणी एकत्र येत असतील तर काँग्रेस म्हणून आमच्या शुभेच्छा आहेत.